आमच्या व्यंकटेश नंदनवन, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर उपसा योजनेतील त्रुटी दूर करून लवकरच ही योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्यात येईल असे प्रतिपादन खासदार सुप्रियाताई सुळे यांनी केले. नवनियुक्त खासदार सुप्रियाताई सुळे यांचा सत्कार व पुरंदर उपसा योजनेतील लाभार्थी गावातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक असा कार्यक्रम नायगाव येथे अक्षर सृष्टी संस्थेचे अध्यक्ष सिद्धनाथ पवार यांनी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमात ते बोलत होते. आमदार रोहितदादा पवार यांनी या आढावा बैठकीत लाभार्थी शेतकऱ्यांशी संवाद साधला. पुरंदरमध्ये पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळे पावसाळ्यात देखील पाझर तलाव भरत नाहीत. ते तलाव पुरंदर उपसाच्या माध्यमातून भरण्यासाठी आग्रह धरण्यात येतील व आदरणीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत लवकरच मीटिंगचे आयोजन करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुरंदर हवेलीचे अध्यक्ष राहुलदादा गिरमे यांनी देखील पुरंदर उपसा योजनेबाबत लाभार्थी शेतकऱ्यांशी संवाद साधला. पुरंदर उपसा योजनेतील बावीस गावातील पाचशे पेक्षा अधिक प्रमुख पदाधिकारी व शेतकरी याप्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन माऊली यादव, संतोष कोलते, बाळासाहेब कड, हरिदास खेसे, संदीप शेठ खेसे, शिवाजी चौंडकर, संदीप चौंडकर, रियाज सर सय्यद, चांगदेव आप्पा चौंडकर यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.